दररोज मी सांगते त्याप्रमाणे जर तुम्ही सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी जर बसायला सुरुवात केली तर मी तुम्हाला नक्कीच सांगू शकते की तुमच्या शरीराला आणि मनाला बारा असे शास्त्रशुद्ध फायदे होतील की ते जर तुम्हाला एकदा मिळाले तर तुम्ही अगदी निरोगी राहू शकाल. मग असे कोणते फायदे आहेत, त्याचबरोबर अशी कोणती गोष्ट आहे जी मी तुम्हाला करायला सांगणार आहे, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. नमस्कार, मी Prajakta Dhamane, certified yoga instructor. आपल्या योगा विथ प्राजू या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक योगामधली सगळ्यात छान आणि पॉवरफुल अशी पोझिशन सांगणार आहे. ती जर तुम्ही करायला सुरुवात केली तर तुमच्या शरीराचं एकंदरीत सर्व आरोग्य सुधारण्यासाठी आहे ते मदत होईल. नंबर एक, तुमची पचनशक्ती सुधारणे. तुम्ही जे काही जेवण करता त्या जेवणामध्ये तुम्ही जे काही व्हिटॅमिन्स खातात, प्रोटीन्स खातात, फायबर खातात, ते तुमच्या प्रत्येक अवयवापर्यंत पोहोचवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची असते ती तुमची पचनशक्ती. तुम्ही जे खातात ते जर छान प्रकारे पचलं तरच तुमच्या शरीराला आवश्यक असलेली जी एनर्जी आहे ती प्रोव्हाइड होऊ शकते. म्हणून तुमचं पचन जे आहे ते व्यवस्थित होणं हे अत्यंत गरजेचं असतं. मग मी तुम्हाला जे आता आसन एक सांगणार आहे ते जर तुम्ही रोज केलं तर तर तुमच्या शरीराच्या प्रत्येक अवयवाला छान असा रक्तपुरवठा होईल. त्यामध्ये तुमचं स्टमक असेल, लिव्हर असेल, pancreas, small intestine, large intestine या प्रत्येकापर्यंत छान असा रक्तपुरवठा होईल आणि त्यामुळे तुमचं जे पचनाचं कार्य आहे ते व्यवस्थित होऊ शकेल. त्याचबरोबर पचनाच्या रिलेटेड जे काही आजार होतात त्यामध्ये बद्धकोष्ठता असेल, करपट ढेकर येणं असेल किंवा पोट सारखं गच्च गच्च भरल्यासारखं वाटत असेल. आणि तुम्हीच बघा ना, जर समजा तुमचं जर जेवण चांगलं पचलेलं नसेल तर दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्हाला किती आळशी आळशी वाटतं, पूर्ण दिवस जो आहे तो आपला असाच व्यर्थ गेला असं आपल्याला वाटतं. मग या सगळ्या आजारांपासून किंवा या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही छान अशा प्रकारे सुटका मिळवू शकता. नंबर दोन, तुमच्या पोटाखालील जो काही भाग आहे त्यामध्ये तुमच्या मांड्या असतील, तुमचे काफ मसल्स असतील, तुमचे गुडघे असतील, या सगळ्यांवरती जो काही ताण येतो तो रिलीज करण्यासाठी हे आसन तुम्हाला मदत करतं. त्याचबरोबर तुमचे जे सीटचे मसल्स असतील ते सुद्धा यामध्ये रिलॅक्स होतात. तुम्ही दिवसभर जर अगदी स्टँडिंग काम करत असाल किंवा खूप तुमचं चालणं होत असेल तर त्या सगळ्यांवरतीचा छान असा फायदा तुम्हाला हे आसन केल्याने नक्कीच होऊ शकतो. आपल्या पोटापासून म्हणजेच बेंबी खालून जो सर्व भाग आहे त्यामध्ये तुमचे काफ मसल असतील, तुमच्या मांड्या असतील, तुमचे गुडघे असतील, तर या संपूर्ण भागामध्ये वात निर्माण होतो आणि तुम्ही जेव्हा या स्थितीमध्ये बसायला सुरुवात करता तेव्हा या वाताचं मॅनेजमेंट होण्यासाठी ते तुम्हाला मदत करतं. त्याचबरोबर तुमचं सीट दुखत असेल, तुमचे पाय दुखत असतील, पोटऱ्या दुखत असतील, गुडघे दुखत असतील तर त्या सगळ्यांवरती जेव्हा तुम्ही हे आसन करायला लागतात तेव्हा रिलीफ मिळायला हळूहळू सुरुवात होते. दिवसभर उभे राहून तुमच्या पायांवरती जो काही ताण येतो तो ताण कमी करून घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला हे आसन जे आहे ते मदत करतं. तुमचं मान, पाठ, कंबर सरळ राहण्यासाठी तुम्हाला मदत होते. तुम्ही जेव्हा ऑफिसचं काम दिवसभर बसून करतात किंवा तुम्ही किचनमध्ये दिवसभर सारखे उभे असतात तेव्हा तुम्हाला जो लंबरचा स्पॉन्डिलिसिस आहे तर तो होण्याची शक्यता असते. पण जेव्हा तुम्ही या आसन स्थितीमध्ये बसता तेव्हा तुमची मान, पाठ, कंबर अगदी सरळ राहण्यासाठी तुम्हाला मदत होते आणि त्यामुळे यासारख्या आजारांपासून सुद्धा तुम्ही लांब राहू शकता. तुमच्या मांडीच्या मागच्या आणि पोटरीच्या पुढच्या भागाचे जे मसल्स आहेत ते मजबूत होण्यासाठी तुम्हाला मदत होते. तुमचं ओटीपोट असेल किंवा पेल्विक फ्लोअर जवळचे जे काही मसल असतील त्यांच्यामधलं ब्लड सर्क्युलेशन सुधारतं आणि त्यामुळेच तुम्हाला जे होणारे इनफर्टिलिटी असेल, पीसीओडी सारखे त्रास असतील त्या आजारांमधून सुद्धा तुम्ही बाहेर येण्यासाठी तुम्हाला हे आसन नक्कीच मदत करू शकतं. तुम्ही जर खाली बसत नसाल पण तुम्हाला जर बसण्याची इच्छा असेल तर तुम्ही जर बसायला सुरुवात केली तर तेव्हा तुमच्या मांडीचे आणि गुडघ्याचे जे काही मसल्स आहेत जे स्टीफ झाले असतील, अखडले असतील तर त्यांना मोकळं होण्यासाठी आणि गुडघ्यांवरचा जो ताण आहे तो कमी करण्यासाठी हे आसन तुम्हाला नक्की मदत करतं. बीपी आणि शुगर कंट्रोलमध्ये राहण्यासाठी तुमच्या शरीरामधील जो काही बीपी किंवा शुगर आहे तर हे का तयार होतात? कारण तुमच्या ज्या सेल्स आहेत ते त्यांचं काम व्यवस्थित करू शकत नाही. पण जेव्हा तुमचं डायजेशन एकदा प्रॉपर पद्धतीने व्हायला लागतं तर तेव्हा तुमचं बाकीचे जे सर्व अवयव आहेत ते त्यांचं त्यांचं कार्य व्यवस्थित करायला सुरुवात करतात आणि त्यामुळे तुमचा बीपी आणि शुगर सुद्धा कंट्रोलमध्ये येण्यासाठी तुम्हाला मदत होते. तुम्ही अतिविचार करत असाल, तुमचं मन जर सारखं चंचल असेल, तुम्हाला एका ठिकाणी जर चित्त एकाग्र करता येत नसेल तर तुमचा मेंदू जेव्हा तुम्ही हे आसन स्थिती करतात तेव्हा तो शांत राहतो. कारण की त्याचं जे लक्ष आहे, त्याची जी पूर्ण एनर्जी आहे ती आपलं डोकं व्यवस्थितपणे चालण्यासाठी, मेंदूची कार्यक्षमता वाढवण्यासाठी ते काम करत असतं. त्यामुळेच या आसनाचा फायदा तुम्हाला तुम्ही शांत राहण्यासाठी सुद्धा होऊ शकतो. आजकाल अनेक स्त्रिया ज्या आहेत त्या इनफर्टिलिटी सारख्या गोष्टींमधून सफर होत आहेत किंवा इरेग्युलर पिरियड्स असतील, पीसीओडी असेल, पीसीओएस असेल, यासारख्या समस्यांमधून त्यासारख्या सफर होत आहेत. पण जेव्हा तुम्ही हे आसन करायला लागाल तेव्हा त्या ओटीपोटावरती छान असा प्रेशर क्रिएट होतो, एक्सटर्नल प्रेशर त्यावरती येतं आणि त्याचं जे कार्य आहे ते सुधारण्यासाठी मदत होते. आणि काही जणांचा अनुभव असा सुद्धा आहे की जेव्हा ते हे आसन करायला लागले त्यांचं पचन छान प्रकारे व्हायला लागलं आणि त्यांनी नॅचरली कन्सिव्ह सुद्धा केलंय.
तुमचा मेटाबॉलिझम रेट सुद्धा वाढेल. तुम्ही जे जेवण करताय ते छान प्रकारे जर पचलं आणि तुमचे जे आतडे आहेत ते चांगल्या प्रकारे जर स्वच्छ झाले तर तुमचं वजन कमी होण्यासाठी सुद्धा तुम्हाला हे आसन जे आहे ते मदत करायला लागतंय. हृदयाचे आजार जे आहेत ते कमी होण्यासाठी मदत होते. का? कारण की आपला जो काफ मसल आहे त्याला सेकंड हार्ट म्हटलं जातं आणि हा जो काफ मसल आहे त्याच्यावरती जेव्हा आपण या आसन स्थितीमध्ये बसतो तर त्याची कार्यक्षमता आहे ती चांगल्या प्रकारे वाढण्यासाठी मदत होते. कारण की हा काफ मसल जो आहे जेव्हा आपण कंटिन्युअसली उभे असतो तर आपल्या पायापर्यंत आलेलं जे रक्त असतं ते पुन्हा आपल्या हृदयाकडे पाठवण्याचं काम हे जो काफ मसल आहे तो करत असतो. म्हणूनच जेव्हा याच्या ज्या झडपा आहेत त्या छान प्रकारे होतात आणि त्याची सुद्धा जी कार्यक्षमता आहे ती वाढते. त्यामुळेच तुमचं हृदयाचं जे कार्य आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने होते. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे तुम्ही हे आसन जेवण झाल्यानंतर करू शकता. मग या आसन स्थितीमध्ये कसं बसायचं, चला मी तुम्हाला सांगते. आता काय करूयात, आपण आपले दोन्ही पाय जे आहेत ते पुढे घ्यायचे. हम्म अलगद डावा पाय घ्यायचा, गुडघ्यामध्ये छान प्रकारे बेंड करून घ्यायचा आणि आपल्या सीटच्या खाली ठेवायचा. आपला जो पाय आहे तो आपण छान असा खाली ठेवायचा. आपल्या ज्या बोटांवरती त्याचा प्रेशर क्रिएट करून घ्यायचा नाही, तर त्या पायाला छान असं खाली घ्यायचं. डावा पाय घेतला की त्याचप्रमाणे आपण असाच उजवा पाय सुद्धा घ्यायचा. अशी जी आहे ती आपल्या पायाची पोझिशन घ्यायची. मी तुम्हाला अपोजिट साईडने पण दाखवते. अशी माझी जी मागच्या पायांची स्थिती ठेवली आहे मी. मी जर अशी वरती येऊन बसली असते तर पूर्ण प्रेशर जो आहे तो माझ्या पायाच्या बोटांवरती आला असता आणि मी एक मिनिटापर्यंत सुद्धा या पोझिशनमध्ये बसू शकणार नाही. पण जेव्हा तुम्ही खाली असे छान बसता आणि तुमच्या पायांमध्ये जेव्हा तुम्ही छान असं अंतर ठेवा तेव्हा त्यामध्ये तुमचे दोन्ही सीट जे आहेत ते थांबू शकतील आणि तुम्ही या आसनामध्ये बसू शकता. या स्थितीमध्ये जेव्हा आपण बसतो तेव्हा आपल्या मांड्यांवरती खूप प्रमाणामध्ये प्रेशर क्रिएट होतं. तुम्हाला जर याची सवय नसेल तर तुम्ही ही जी उशी आहे ती घेऊ शकतात आणि तुमच्या मग हिप्स आणि मांड्यांच्या मध्ये मग हिला ठेवू शकतात. त्यानंतर जर तुम्हाला यामध्ये कम्फर्टेबल वाटेल तुम्ही असे बसू शकतात किंवा जर तुम्हाला अजून थोडा डिस्कम्फर्ट वाटत असेल तर तुम्ही जी दुसरी उशी आहे ती सुद्धा घेऊ शकतात. असं बसायला लागल्यानंतर तुम्हाला छान असं कम्फर्टेबल वाटत असेल. त्याही पुढे जाऊन अजून एक पोझिशन आहे ज्या पोझिशनमध्ये तुम्ही या स्थितीमध्ये बसू शकतात. तर ती म्हणजे अशी की तुम्ही एकावरती एक दोन उश्या ठेवायच्या, त्यावरती अजून एक छोटी उशी मी ठेवली आणि त्यानंतर आपण आपल्या दोन हातांचा सपोर्ट घ्यायचा, उशींच्या एका बाजूला एक पाय ठेवायचा, दुसऱ्या बाजूला एक पाय ठेवायचा आणि मग त्यानंतर आपण उशींवरती बसायचं.
जशी जशी आपल्याला या स्थितीची सवय होईल त्याप्रमाणे आपण एक एक उशी जी आहे ती कमी करत जायची आणि मग त्यानंतर या स्थितीमध्ये आपण छान असं पाच मिनिटं दहा मिनिटापर्यंत बसू शकतो. मी तुम्हाला आत्ता जे आसन करून दाखवलं त्याचं नाव नक्की काय आहे आणि ते नाव तुम्ही ओळखलत का हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला जर व्हेरिकोज व्हेनचा त्रास असेल किंवा तुमच्या गुडघ्यांचं आत्ता ऑपरेशन झालं असेल तर तुम्ही एकदा डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्यानंतर मग हे वज्रासन करायला सुरुवात करा. जरी तुमचं ऑपरेशन झालं असेल तरी मी तुम्हाला लास्टला जे तीन उशा घेऊन तुम्हाला करा म्हटले तर तुम्ही ते वज्रासन नक्की करू शकता आणि त्यानंतर हळूहळू एक एक उशी नक्की कमी करा. तुम्ही जेव्हा हे आसन केलं तेव्हा तुम्हाला मी जे सगळे फायदे झाले त्यापैकी कोणते फायदे तुम्हाला जाणवले हे तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला पुढच्या वेळेस कोणत्या अशा टॉपिकवरती माझ्याकडून छान इन्फॉर्मेशन घ्यायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत आपण सर्वांनी आनंदी राहा आणि खुश राहा. धन्यवाद.